वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा प्रचार आता निर्णायक व अंतिम टप्प्यात पोहोचला असून त्यानिमित्त प्रभाग क्रमांक चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भव्य आणि उत्साहपूर्ण प्रचार रॅलीचे आयोजन केले. ढोल ताशांच्या गगनभेदी नादात पक्षांचे झेंडे फडकवत आणि घोषणांनी दुमदुमल्या वातावरणात झालेली ही रॅली मोठ्या प्रमाणात नागरिकांचे लक्ष वेधून घेणारी ठरली. या भव्य रॅलीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव, प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार आयशाबेन वोरा, सौमित्र गावित यांच्या विशेष उपस्थिती लाभल्या. सोबतच पक्षाचे नेते भरत गावित, विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराडे, युवा नेते धनंजय गावित, सैफ वोरा यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी व शेकडो उत्स्फूर्त कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. दिगंबर पाडवे ग्राउंड येथून भरत गावित, नरेंद्र नगराडे, जयवंत जाधव, धनंजय गावित आणि सैफ वोरा यांच्या उपस्थितीत रॅलीची भव्य सुरुवात झाली. प्रभागातील प्रमुख मार्गांवरून ही रॅली उत्साहात काढण्यात आली. मार्गात उमेदवारांनी उमेदवारांना भरघोस प्रतिसाद दिला. या रॅली दरम्यान पक्षाचे नेते आणि उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या, अपेक्षा आणि प्रभागाच्या विकासाबाबतचे मुद्दे जाणून घेतले. जनतेसमोर निवडून आल्यानंतर राबविण्यात येणाऱ्या विकास आराखड्याची माहितीही उमेदवारांनी दिली. स्वच्छता, पाणीपुरवठा, पायाभूत सुविधा, आरोग्य सेवा आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासाबाबत ठोस आश्वासने देत नागरिकांचे मने जिंकण्याचा प्रयत्न करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रभाग चार मध्ये जनतेचा वाढता उत्साह आणि भरघोस प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकीत या प्रभागात पक्षाला मोठे यश मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय.